नमस्कार, स्वागत आहे आपले Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत आजचे कांदा बाजार भाव. आज दिनांक एकोणावीस एप्रिल दोन हजार एकोणावीस. सुरुवातीचे कांदा मार्केट आहे कोल्हापूर स्थानिक कांदा कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त नऊशे पन्नास, सरासरी सहाशे. राहता उन्हाळी कांदा कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त नऊशे, सरासरी सहाशे. पुणे मोशी स्थानिक कांदा कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त आठशे, सरासरी सहाशे पन्नास. पुणे पिंपरी स्थानिक कांदा कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त नऊशे, सरासरी पाचशे पन्नास. पुणे खडकी स्थानिक कांदा कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त आठशे, सरासरी पाचशे पन्नास. जळगाव लाल कांदा कमीत कमी तीनशे पंचवीस, जास्तीत जास्त आठशे पंचवीस, सरासरी चारशे पंचवीस. पुणे लोकल कांदा कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त आठशे पन्नास, सरासरी चारशे पन्नास. जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.